जालन्यात विशाल कॉर्नर या गजबजलेल्या परिसरात दोघा जणांनी धारदार शस्त्रानं तरुणाच्या पोटात खुपसल्याची घटना आज बुधवारी दुपारी घडली आहे. जालना शहरातील विशाल कॉर्नर या गजबजलेल्या चौकात दोघा जणांनी एका तरुणाच्या पोटात धारदार शस्त्र खुपसून तळ काढलाय. जखमी तरुण जागीच कोसळला. उपस्थित नागरिकांनी तरुणास तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले असून वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचार सुरू केलं असलं तरी प्रकृती गंभीर असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलंय. दरम्यान बळीराम भरत इंगळे वयवर्ष तेवीस असं जखमी तरुणाचं नाव असून तो सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीत राहत असल्याचं कळतंय. दरम्यान घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सय्यद अफसर, कृष्णा तंगे, कदीम जालना पोलीस ठाण्याचे किरण चेके, साई पवार, बाबा गायकवाड, राजेंद्र पवार यांनी घटनास्थळी भेट घेत जाणून घेत हल्लेखोर आरोपीची माहिती संकलन करत आहेत.
हा.
सर, काय घटना आहे चाकू हल्ल्याच्या संदर्भात?
अ, जालना येथे विशाल कॉर्नर परिसरात एक अ, इसम इंगळे म्हणून आहे. त्यांना दोन लोकांनी अ, त्यांच्यावर चाकूनी वार केलेला आहे. त्यांना दोन तीन स्टॅबिंग वुंड आहे. त्याला सध्या हॉस्पिटलला ॲडमिट केले गेलेलं आहे. तो आता त्याची परिस्थिती स्टेबल आहे आणि डॉक्टर्स त्यांचे उपचार सुरू आहे. अ, प्राथमिक माहितीनुसार दोन आरोपी आहे. अ, हे दोन आरोपी आणि जे इंजर्ड आहे यांचा काही फॅमिली डिस्प्यूट सुरू होता एक लव्ह अफेअरवरून आणि त्यातून हा घटना झालेली आहे.
काही आरोपी अटकेत आहे?
आणि आज सध्या आरोपीची शोध सुरू आहे. एल सी बी आणि लोकल पोलीस स्टेशन अशी आपण वेगवेगळी तीन चार टीम केलेली आहे. आता आपण आरोपीच्या ट्रेस करत आहोत. लवकर लवकर आप- आरोपी भेटेल.
जखमीची प्रकृती कशी?
अ, सध्या स्टेबल आहे आणि त्यांचा उपचार सुरू आहे. आमची पोलीसची पण हॉस्प टीम पण हॉस्पिटलला आहे. अ, जसंच त्यांची परिस्थिती अ, प्रकृतीमध्ये सुधार होईल की आपण त्यांचा एक स्टेटमेंट सुद्धा रेकॉर्ड करू.